जेलमध्ये जावं लागेल. मी म्हणतो लक्षात घ्या, आयुक्ता सगळ्या तुरुंगात जावं लागेल. मी सर्वोच्च न्यायालयापर्यंत सोडणार नाही यांना.
त्या पुतळ्याच्या विषयासंदर्भात.
अगदी.
त्यांना भाजपाला एकदम सोपं होऊन जाईल पुढच्या निवडणुकीत. शिवाजी महाराजांना अण्णांनी विरोध केला.
एवढा पुतळा उभा केला त्यांच्या बापाने केला का? हा काय
फेक निरेटिव्ह बनवण्यामध्ये ते एक्सपर्ट आहे.
काय? अरे ते सोडा हो, मी त्यांना काय घाबरतो? नकाशा द्यावी 5-5 हजार रुपये खर्च करून 1 कोटी काय
महानगरपालिकेमध्ये ISI दर्जाचा प्रशासक नेमावा अशी आपण मागणी केली. काय नेमकी ही मागणी आहे?
प्रशासक आणि आयुक्त एकच असल्यामुळे काय या महापालिकेत किमान मी पहिल्यांदा 550 कोटी रुपये म्हणत होतो, पण आता सगळा हिशोब मांडला नव्याने तर माझ्या लक्षात आलं जो 1100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. काय हा भ्रष्टाचार होण्याचं कारण दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे आहेत. काय म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, नगरविकास सचिवांना आणि मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आणि आयुक्तांना पण नाशिकच्या, ते कृपा करून प्रशासक जरी आम्ही IAS दर्जाचा द्या की ज्यामुळे महापालिकेला शिस्त लागेल. तर मला काल नाशिकच्या आयुक्तांचं पत्र आले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी शिफारस केली आहे काय हे दोन वेगवेगळे असणं आवश्यक आहे किंवा मग IAS दर्जाचं प्रशासक द्या. असं आहे. आज सगळ्या महापालिका Maharashtra तल्या बरखास्त झालेल्या आहेत. खरं म्हटलं म्हणजे एक प्रशासकीय शिस्त म्हणून त्या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला पाहिजे होत्या, पण तसं न करता त्यांनी मुंबई सकट सगळ्यांना प्रशासक आणि आयुक्त एकाकडे अधिकार देऊन दिले. हे प्रशासकीय शिस्तीमध्ये बसणारं नाही, समजलं?
यामध्ये काय करायला पाहिजे? यामध्ये या ज्या क आणि ड वर्गाच्या महापालिका आहेत प्रामुख्याने, या ठिकाणी त्यांनी आय दर्जाचे प्रशासक नेऊन जे आयुक्त आहेत त्यांना कायम ठेवायला पाहिजे होतं. आज हेच आयुक्त प्रशासक म्हणून जनरल बॉडी बोलवतात अधिकाऱ्यांची, त्याच ठिकाणी ते निर्णय करतात, ते स्वतःचं प्रशासक आयुक्त म्हणून सही करतात. काय GSP आणि कॉन्स्टेबल हे करू शकेल का? कलेक्टर काय आणि तहसीलदार रेट एकाकडे चार्ज होऊ शकेल असं कधी?
पण आयुक्तांविरोधात काही.